मित्रांनो, देशाचे कृषिमंत्री शिवराज सिंह चव्हाण मामा यांच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे मामा यांना पीक विमा संदर्भात महत्त्वाचे जाहीर आवाहन करण्यात आलं आहे. पीक विम्याची नुकसान भरपाई त्वरित लवकरात लवकर जानेवारी महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा, नसता केंद्राच्या माध्यमातून दिलेला निधी हा रिटर्न घेण्यात येईल अशी त्यांनी त्यांच्या माध्यमातून जाहीर आवाहन केलं. नसता कठोर कायदेशीर कारवाई देखील करण्यात येईल. नेमकं संपूर्ण मुद्दा काय, पीक विम्या संदर्भात काय महत्त्वाचं अपडेट शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून देण्यात आले. मागील 2 दिवसापूर्वी जे काही सर्व माहिती ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणून घेणार आहोत. कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची नुकसान भरपाई रक्कम जमा होणार आहे या संदर्भातील जी काही माहिती आहे ती संपूर्ण काही माहिती ते जाणून घेणार. मित्रांनो, देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून एकंदरीत सर्व देशातील जेवढे पण राज्य आहेत त्या राज्याच्या कृषी मंत्र्यांसोबत एक महत्त्वाची मीटिंग दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी पार पडली आणि त्या बैठकीमध्ये महत्त्वाची बैठक फक्त पीक विमा संदर्भात घेण्यात आली आणि पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा तोडगा येथे काढण्यात आलेला आहे. थकीत पीक विमा असेल किंवा चालू वर्षाचा रनिंग पीक विमा असेल या संदर्भातील संपूर्ण काही माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. लवकरात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 2025चा खरीप पीक विमा हा आपल्या राज्याच्या महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून वितरण करण्यात येईल अशी आता माहिती इथे अवेलेबल आहे. शेतकरी याचे काय करणे, कशा पद्धतीने पीक विमा भेटणार, तुमच्या खात्यात येणार की नाही ती संपूर्ण काही माहिती आपण इथे जाणून घेणार आहोत. मीटिंगमध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून प्रत्येक राज्याच्या कृषी मंत्र्यांना पीक विम्या संदर्भात एक जाहीर आवाहन करण्यात आलं. लवकरात लवकर पीक विम्याची नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा. मागील वर्षी देखील त्यांच्या माध्यमातून एक तारीख फिक्स पीक विमा संदर्भात करण्यात आली ती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे याही वर्षी होणार अशी माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. आता याच्यामध्ये त्यांनी कोणते कोणते महत्त्वाचे आदेश राज्याचे कृषी मंत्री किंवा पीक विमा कंपन्यांना दिले ते आपण सर्वप्रथम ते जाणून घ्या. लवकरात लवकर 2025च्या खरीपाची झालेली नुकसान भरपाईची जी काही रक्कम आहे नुकसानीची ती लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करा, नसता त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये एकाच ट्रिगरच्या माध्यमातून पीक विमा हा शेतकऱ्यांना भेटणार आहे, तो म्हणजे पीक कापणी प्रयोगानुसार. कारण की इतर जे काही मध्यमवर्गीय पीक विमा नुकसान भरपाई, मध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थितीनुसार जे काही नुकसान भरपाई हे सर्व काही ट्रिगर आपल्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मागील 2025च्या चालू वर्षामध्ये बंद करण्यात आले होते. परंतु एकच ट्रिगर त्यांच्या माध्यमातून इथे ठेवण्यात आला होता, तो म्हणजे पीक काढणी प्रयोगानुसार. आता पीक काढणी प्रयोगानुसार कोणते कोणते पिकं आतापर्यंत काढण्यात आले आणि कधीपर्यंत बाकीच्या राहिलेल्या पिकांना पीक विमा भेटणार, त्याच्यात सर्वात महत्त्वाचे जे पीक आहे आता पीक कापणी प्रयोगानुसार मका, त्याचबरोबर सोयाबीन, बाजरी, उडीद, मूग, नंतर शेतकरी कापूस, नंतर म्हणजे कधी जानेवारीच्या नंतर, कारण की कापूस हा सर्वात तूर आणि कापूस हा सर्वात शेवट असतो. याच्या पहिले मका, बाजरी, सोयाबीन, तूर, उडीद, मूग इत्यादी पिकांसाठी हा पीक विमा आता इथे अवेलेबल आहे. शेतकरी त्यांच्या खात्यात त्याची रक्कम इथे जमा होणार आहे. आता ज्या पिकांचे पीक कापणी प्रयोग झालेले याच पिकांसाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे. आणि याच्यामध्ये केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंह चव्हाण यांनी हे देखील एक महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहे की जो काही केंद्राच्या माध्यमातून पीक विम्यासाठी जेवढा पण काही फंड केंद्र शासन जे राज्य शासनाला देत असतं तो जर कधी मार्च च्या आत जर कधी शेतकऱ्यांना मार्च महिन्याच्या अगोदर 2026च्या मार्च महिन्याच्या अगोदर शेतकऱ्यांना वाटप ती नाही केला तर नसता तो आम्ही रिटर्न घेऊ असे देखील अधिकार आम्हाला आहे, असे देखील आदेश केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून जारी करण्यात आले आहे. आता याच्या माध्यमातून जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे मामा यांच्या माध्यमातून देखील महत्त्वाचे अपडेट पीक विमा कंपन्यांना सुचवण्यात आलेले ते म्हणजे अशी ते लवकरात लवकर जो काही निधी पीक विमा कंपन्यांना तो लवकरात लवकर त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप करा, नसता पीक विमा कंपन्यांचा देखील फंड रद्द करण्यात येईल अशी देखील याच्यामध्ये माहिती आहे शेतकरी मित्रांनो. आता याच्यामध्ये परत एक महत्त्वाची माहिती ही देखील केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून देण्यात आली, ती खास करून आपल्या महाराष्ट्रासाठी जे काही ट्रिगर इथे बंद करण्यात आलेले होते ते ट्रिगर परत राबवण्यात येणार आहे. प्रतिकूल हंगाम परिस्थिती, मध्यमवर्गीय हंगाम प्रतिकूल परिस्थिती जे काही महत्त्वाचे 3 ते 4 ट्रिगरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा भेटायचा तो आता यावर्षी भेटला नाही, याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे महत्त्वाचे नुकसान इथे झालेले. तर हे ट्रिगर इथे चालू करा, हे ट्रिगर राबवा असे आदेश जे की केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंह चव्हाण यांनी आपल्या महाराष्ट्राच्या कृषिमंत्र्यांना देण्यात आले, जे की 2000 चालू वर्षामध्ये राबवण्यात येणार देखील आहे. शेतकरी याच्या संदर्भात देखील लवकरात एक महत्त्वाचा शासन निर्णय पीक विमा संदर्भातील. आता महत्त्वाचं म्हणजे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा कधी येणार हीच महत्त्वाची बाब आहे राज्यातील. आता हे सर्व काही आदेश ते जारी केलेले आहे, जसे की केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं आहे की हा पीक विमा जर कधी तुम्ही पीक विम्याचे नुकसान जे काही देण्यात आलेली आहे केंद्राच्या माध्यमातून जो काही निधी फंड तो जर कधी मार्चच्या अगोदर शेतकऱ्यांना वाटप नाही झाला तर तो आम्ही रिटर्न घेऊ. तर याच्याच आदेशानुसार शेतकरी मित्रांनो आता जे आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथे वाटप हे राज्य शासन करू शकतं शेतकरी केंद्रीय कृषी मंत्री यांच्या माध्यमातून. तर नक्कीच तुम्हाला जे की शेतकरी येत्या 25 ते 30 डिसेंबर 2026 पर्यंत तुमच्या खात्यामध्ये ह्या सर्व पिकांसाठी हा पीक विमा भेटू शकतो. तर तत्पूर्वी हा पीक विमा फक्त मका, बाजरी, सोयाबीन, उडीद, मूग इत्यादी पिकांसाठी भेटू शकतो. याच्यानंतर शेतकरी जे आहे की तूर आणि कापूस या पिकांसाठी जे की फेब्रुवारीमध्ये देखील तुम्हाला हा पीक विमा भेटू शकतो. याचं कारण म्हणजे पीक कापणी प्रयोगानुसार, कारण ज्यावेळेस मका, तूर आणि कापूस याचे पीक कापणे प्रयोग हे जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर होते अशी माहिती आहे शेतकरी म्हणून. तर या संबंधीचीच एक महत्त्वाचं अपडेट तुम्हाला जे की सांगण्यात आले, जे की पीक विमा संदर्भातील केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिलेलं आहे शेतकरी. तर या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची गुड न्यूज आहे. तर नक्कीच एवढी माहिती तुम्हाला कशी वाटली, याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं तुमच्या राय नक्कीच कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि पुढील असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये नक्कीच तिथे सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळूया. धन्यवाद.